नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. गर्जा रायगड साद संवादच्या दणक्याने नगरपालिका प्रशासनाला आली जाग. काल गर्जा रायगड साद संवादने पेण नगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभाराचा फटका विद्यार्थ्यांना हे वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर आज सकाळपासूनच पेण नगरपालिका ऍक्शन मोड मध्ये आली आहे. ब्रेकर लावून दगड फोडण्याचे काम सुरू केले आहे. तर जी अनाधिकृत टपरी होती तिला काढून बाजूला ठेवली आहे. एकंदरीत नगरपालिकेने ही कारवाई सुरू केल्याने पालकवर्गाने समाधान व्यक्त केले आहे. परंतु पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी सांगितले आहे की जोपर्यंत अनाधिकृत टपऱ्या शिक्षण संस्थेच्या गेटपासून 500 मीटर पर्यंत नगरपालिका बसू देणार नाही तेव्हाच आम्ही समाधान व्यक्त करू, अन्यथा आम्ही जे ठरवले आहे ते नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करू. तर पेण नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी सांगितले की येत्या 2 दिवसात पाण्याचा रस्ता मोकळा करून गटार व्यवस्था केली जाईल. अनाधिकृत टपरी धारकाला सदरील टपरी नेण्यास सांगितले आहे, अन्यथा त्यावर नगरपालिका ऍक्टनुसार कारवाई केली जाईल. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.